नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. मुख्यमंत्री devendrafadnavis यांना अखेर Dr.Sampda Munde मृत्यू प्रकरणी महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली SIT नेमली जावी असा निर्णय घ्यावा लागलेला आहे. तसे आदेश त्यांनी, तसे निर्देश त्यांनी पोलीस महासंचालकांना अखेर दिलेले आहेत. आता प्रश्न असा आहे की अंजली दमानिया या बोलतच नव्हत्या, परंतु आज सायंकाळी त्या बोलत्या झालेल्या आहेत. व्हिसल ब्लोअर आहेत. त्यांनी सांगितले भारतीय जनता पार्टीचा नेता आहे ना, मग ताबडतोब त्याला क्लीन चिट देण्याची घाई ही सातत्याने केली जाते आणि क्लीन चिट दिलीच जाते असा थेट आरोप केलेला आहे. आता मुख्यमंत्र्यांवर दबाव काय आला? राजकीय दबाव आला का? राजकीय दबाव जर फक्त असता तर एक वेळ ठीक आहे, परंतु सामाजिक दबाव मोठा आलेला आहे. दुसरी गोष्ट, ही जी काही व्यवस्थेचा बळी ठरलेली आहे डॉक्टर संपदा, तर आरोग्य खातं आहे, पोलीस खातं आहे, या खात्यामधला जो बेबनाव आहे आणि हा बेबनाव निर्माण करण्यासाठी रणजित निंबाळकर यांच्यासारखे राजकारणी कसा उच्छाद मांडतात हे समोर आलंय. मग आता करायचं काय? सगळीकडे ओरड होत आहे faltanच्या गल्लीपासून नवी दिल्लीपर्यंत. त्यामुळे SIT नेमण्याचा आदेश, निर्देश मुख्यमंत्र्यांना अखेर द्यावा लागलेला आहे. या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. जयकुमार गोरे अखेर पुन्हा बोलते झाले. काय बोलले जयकुमार गोरे? SIT बद्दल त्यांनी मुख्यमंत्र्यांचं ते कौतुक वगैरे, ते आभार वगैरे ते सगळं झाल्यानंतर त्यांना पत्रकारांनी विचारलं, त्यावेळेला ते काय म्हणाले की याच्यामध्ये या तिघांमध्ये म्हणजे संपदा, गोपाल बदने आणि प्रशांत बनकर यांच्यामध्ये जे चॅटिंग झालेलं आहे, त्यांच्या तिघांच्या मोबाईलमध्ये जे काही मिळालेलं आहे हे अतिशय भयानक आहे आणि ते लोकांसमोर आणता येणार नाही, असं वक्तव्य त्यांनी केलं. म्हणजे महिला आयोगाच्या रील बनवणाऱ्या अशी टीका झालेली रूपाली चाकणकर यांनी ज्या पद्धतीने घाई केली, पोलीस अधीक्षकांना तुषार जोशींना आपल्या बाजूला बसवलं, मग ते कसे व्हॉट्सअप आलेले तिघांचे, कसं काय झालेलं आहे, हातावरची काय ती नोट, हातावर काय लिहिलेलं आहे, या भोवती ते फक्त तेवढ्या पुरतं ते प्रकरण हाताळण्याचा, जाहीर करण्याचा एकदम त्यांनी तो प्रयत्न केला, जाहीर केलं देखील. आणि रुपाली चाकणकर यांना त्यांच्या पक्षातूनच विरोध झाला. अगदी राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar, राष्ट्रवादी काँग्रेस, हे देखील म्हणाले की मला तसं म्हणणं काही पटलेलं नाही जे रुपाली चाकणकर म्हणाले. आता रुपाली ठोंबरे त्यांच्यावर तुटून पडलेले ते वेगळे, ते अजून एक वेगळं राजकारण. तर आता काय झालेलं आहे की मॅग्मो संघटना, ज्या संघटनेचा महत्वाचा रोल आहे याच्यामध्ये मागणी करण्याच्या संदर्भात मागणी काय केलेली आहे त्यांनी की ज्या पोलिसांवर आरोप आहेत, डॉक्टर संपदाने तिच्या त्या 4 पानांच्या नोटमध्ये जे लिहिलेलं आहे, ज्यांची नावे आहेत, ज्या पोलीस ठाण्याचा उल्लेख आहे, तिथलेच पोलीस अधिकारी तपास करतात, हे कसं काय? आणि मग त्यांनी अगदी त्यांचेच शासकीय अधिकारी डॉक्टर अंशुमन धुमाळ यांच्याबद्दल देखील आक्षेप नोंदवला की त्यांनी कसं सहकार्य केलेलं नाहीये. डॉक्टर प्रमोद मुंडे म्हणजे संपदाचे भाऊ यांनी देखील काल शरद पवारांना एक पत्र दिलेलं आहे. हे पत्र आणि मॅग्मो संघटनेने व्यक्त केलेल्या सगळ्या शंका, सादर केलेले पुरावे आणि केलेली मागणी SITची हे महत्वाची आणि ती मुख्यमंत्र्यांना लक्षात घ्यावी लागलेली आहे. आता अंबादास दानवे हे शिवसेनेचे नेते, त्यांनी सुरुवातीलाच आरोप केला, पहिल्यांदा आरोप त्यांनी केला महाराष्ट्रामध्ये, रणजित निंबाळकर यांचं नाव घेतलं आणि त्यांनी सांगितले की राजेंद्र शिंदे, रोहित नागटिळक हे जो दोन PA आहेत, हे PA आणि निंबाळकर असं नाव घेतलं आणि यांनी ज्या प्रकारे डॉक्टर संपदावर अमुक PMच्या बाबतीत काय केलेलं आहे, किती प्रकारे दबाव आणलेला आहे वेळोवेळी फिट अनफिटच्या प्रमाणपत्राविषयी, ते सगळं सांगितलं. आणि मग सुषमा अंधारे यांनी पूर्ण 277 हा आकडाच सांगून टाकला की कशा प्रकारे केलेला आहे. मग ते पोलीस जी नवीन इमारत फलटणच्या ग्रामीण पोलीसची, ज्याचं उद्घाटन मुख्यमंत्री गृहमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते व्हायचं होतं, तिथे कशा 270 म्हणजे ते कसं वसुली केंद्र आहे स्वराज कारखान्याचं रणजित निंबाळकरांचं, हे सांगितलं. मेहबूब शेख यांनी अनेक पुरावे समोर आणले, मग ते आगवणे कुटुंब वगैरे ते सगळं आणलं. मग आता रामराजे निंबाळकर स्वस्थ बसतील ते कसे? त्यांनी सांगितले की आता डॉक्टर संपदाचा पुतळा बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि तिचा एक सन्मान राखण्यासाठी आम्ही तो पुतळा बसवणार आहे. म्हणजे हे फलटणचं राजकारण. आणि मग तेच लक्षात घेऊ म्हणजे आपल्याला काय आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता ते जिंकायचं आपल्याला. मग आता काय करायचंय? मग रणजित निंबाळकर यांच्याविषयी जर चर्चा होत आहे एवढी वाईट प्रकारे, मग त्यांना ताबडतोब क्लीन चिट दिली पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री devendrafadnavis ताबडतोब धावले. पूर्वनियोजित कार्यक्रम होता. रणजित निंबाळकर यांनी तो कृतज्ञता सोहळा मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विकास कामांचं लोकार्पण वगैरे ते आयोजित केलं होतं. ते कुठे आयोजित केलं होतं? ते हॉटेल मधुदीपच्या समोरच्याच त्या प्रांगणामध्ये, म्हणजे ते बरंच तिथं केलं त्यांनी आयोजित. आणि मग तिथले जे भोसले नावाचे जे मालक आहेत, जे नगराध्यक्ष पदाचे संभाव्य उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टी. आता हा सगळा योगायोग आहे बघा. रणजित निंबाळकर यांचं नाव येणं, भोसले यांचं ते हॉटेल असणं, पुन्हा या ते डॉक्टर संपदाने कशा प्रकारे राजकीय दबाव येतं ते लिहिलेलं असणं, आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं ते धस, राहुल धस की काय नाव आहे त्यांचं, DYSP, त्यांच्याकडे पहिली तक्रार केली होती 19 जूनला डॉक्टर संपदाने. त्यांच्याकडनं काही हालचाल झाली नाही. उलट त्यांनी महाडिक या PIच्या मार्फत संपदाच्या विरुद्ध तक्रार केली आणि मग त्याला तसं स्वरूप दिलं की आम्ही तर काय आग्रह धरत नाही, आम्ही दबाव आणत नाही, आमच्यावर कोणी राजकीय नेते आहेत, त्यांचा वरद हस्त आमच्यावर नाही, पण आम्हाला आमची ड्युटी बजावताना अडथळा निर्माण होतो वगैरे वगैरे ते केलं. आणि मग ते त्याच्यामध्ये घडलं असं की जो अंशुमन धुमाळ हा जो तिचा वरिष्ठ अधिष्ठाता त्या फलटण उपजिल्हा रुग्णालयाचा, त्याने PM करावी म्हणून पोलिसांनी ज्या वेळेला डॉक्टर संपदाचं शव तिथं आणलं तर हा पठ्ठ्या काही तिथं लवकर आला नाही. तो थेट पहाटे 5 वाजता उगवला. घटना घडली होती 11:15. त्या काळात ते सगळं झालेलं. त्याच्यानंतर डॉक्टर प्रमोद मुंडे म्हणजे संपदाच्या भावाने मागणी केली की ती फॉरेन्सिक PM वगैरे ते सगळी मागणी केली, इन कॅमेरा झाला पाहिजे ती मागणी केली. मग ते साताऱ्यापर्यंत गेलं आणि मग दुपारी 3 वाजेपर्यंत हे सगळं ते सगळं चालू होतं. ही जी हेळसांड झाली तिची मृत्यू नंतर सुद्धा तिची जी हेळसांड झाली, आणि त्याहीपेक्षा ज्या प्रकारे चारित्र्य हनन चालू आहे. आता बघा, चाकणकरांनी तेच केलं, तुषार जोशी SPंनी तेच केलं, आज जयकुमार गोरे यांनी देखील तेच केलं. हे सगळं एवढंच का केलं जात आहे ते? कारण रणजित निंबाळकर हे बाजूला राहायला पाहिजेत, संशयाची सुई तिकडे जायला नको, त्यांचा तिच्यावर मानसिक दबाव होता हे सिद्ध व्हायला नको, यासाठी हे सगळं चाललेलं आहे. जी काय चौकशी समिती, त्याचा अहवाल काय, याचा अहवाल काय, अगदी तिने माहितीच्या अधिकारात डॉक्टर संपदाने मागणी केली होती तरी तिला उत्तर दिलं गेलं नाही.
मग काय सिटीजन चार्टर, लोकसेवा हक्क, माहिती अधिकाराचा कायदा, हे कसं पारदर्शक गुणवत्ता बाळगणारं सरकार आहे वगैरे भाषणामध्ये बोलायचं. प्रत्यक्षात बळी जे पडतात त्यांची मात्र तमा बाळगायची नाही. आपलं राजकारण झालं पाहिजे, आपला माणूस निवडून आला पाहिजे, त्याचे हात बळकट केले पाहिजे, कोट्यावधीचे कामं आपण केले पाहिजे, त्याच्याच बगलबाच्यांना कामं दिले पाहिजे, त्यांचेच घरं भरले पाहिजेत. मग क्लीन चिट, ताबडतोब क्लीन चिट. आणि पुन्हा भाषणामध्ये स्पष्टपणे सांगायचं, चौकशी नीट करण्यात येणार आहे, सगळं करण्यात येणार आहे, तिला न्याय देण्यात येणार आहे आणि मी या कार्यक्रमाला येऊ नये म्हणून राजकीय कशी खेळी खेळली गेली. आणि मला थोडी जरी शंका असती कोणाबद्दल, रणजित निंबाळकर यांच्याबद्दल, तरी मी या कार्यक्रमाला आलोच नसतो वगैरे वगैरे असं वक्तव्य मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलं. लाडक्या बहिणींना अभिवादन करत भाषणाला सुरुवात केली त्यांनी आणि हे पुढं ते बोलले. झाल्या बातम्या आणि त्या क्लीन चिटच्या सगळी चिथू झाली मुख्यमंत्री devendrafadnavis यांची. आणि अखेर आता त्यांना सगळ्याचा परिपाक म्हणून हे जो उद्रेक झाला, मुंडे कुटुंबाने मागणी केली, सगळ्यांनीच मागणी केली, त्यामुळे SIT आता नेमण्याचे निर्देश त्यांना द्यावे लागलेले आहेत. एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.